नमस्कार मित्रांनो, majhemarket चॅनलमध्ये मी अमोल तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण उद्यासाठी Niftyचे महत्त्वाचे रेजिस्टन्स आणि सपोर्ट काय असू शकतात, त्याबरोबरच बँक Niftyची जी मंथली एक्सपायरी आहे त्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने जर शॉर्ट कव्हरिंगसाठी ट्राय करायचे आहे तर ते महत्त्वाचे लेवल कोणते आहेत ते पाहणार आहोत. तर काल जे काही आपण डिस्कशन केलेलं होतं, काल क्लिअरली हे सांगितलं होतं. आजही अतिशय छोटा व्हिडिओ असणार आहे, कारण का जास्त डिस्कशन करण्यासारखं काही नाही आहे. काल जी चर्चा झाली तीच आहे. काल क्लिअर कट जी गोष्ट सांगितलेली होती 350 360 ही जी लेवल आहे जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आपल्याला कोणताही अपसाईडचा मूव मिळणार नाही आहे. हां, ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल तर तुम्ही काय करू शकता, इथे येता नाही एखादी शॉर्ट साईडची पोझिशन बनती आहे तर इथे तुम्ही एखादा पुट घेऊ शकता किंवा डाऊन साईडचा ट्रेड प्लॅन करू शकता आणि ज्याचं टार्गेट हा जो काही लो बनलेला होता ना तो तुम्ही घेऊन चालू शकता. आणि ती लेवल होती अराउंड 24,150च्या आसपास, 130 140 अशी काहीतरी लेवल ती बनत होती आणि अगदी तोच लो लागलेला आहे. आज काय झालेलं आहे, गॅपअप झालेला आहे सकाळीच. गिफ्ट निफ्टी दाखवत नव्हती पण तरी हे एक चांगलं गॅपअप झालं, परंतु तिथे सस्टेन झालेलं नाही आहे मार्केट, मग ते निफ्टी असू देत किंवा बँक निफ्टी असू देत, त्याच्या पाठीमागे बरीचशी कारणं आहेत. आणि त्यानंतर हा फॉल कॅप्चर ज्याला करता आला आहे ना त्यांना इथे एक चांगली संधी मिळाली असेल, परंतु खूप अवघड होतं हे कॅप्चर करणं ज्यांनी सकाळ सकाळ केलं असेल. आणि ऑप्शनमध्ये प्रीमियम जरी हे गॅपअप झालं तरी वाढलेले नव्हते. हां, मी स्वतः जो ट्रेड ट्राय केला आहे ना तो इथे, कारण का इथे एक रेजिस्टन्स आहे, इथे आहे, हा सपोर्ट होता, हा सपोर्ट होता, त्याच्यामुळे ही लेवल खूप इम्पॉर्टंट होती. आणि या लेवलला एक डबल टॉप फॉर्मेशन बनलं. इथे जसं ब्रेकडाऊन झाला तर या वेळेला एक चांगला ट्रेड बनला, 110 115चं प्रीमियम होतं ऑप्शनचं ॲट the money option, आणि त्यानंतर ते 160पर्यंत जाताना पाहिलं. मोठा ट्रेड झाला नाही, परंतु तो एकच ट्रेड आज दिवसभरामध्ये केलेला आहे. कालचं BTST होता, गॅप अपला जी काही संधी मिळाली तिथे एक्झिट केलेला आहे. आता उद्यासाठी आपण महत्त्वाचं काय करू शकतो, क्लिअर फंडा आहे उद्यासाठी, काही करायचं नाही. जे काल डिस्कशन केलं ना ते ॲज it is उद्यासाठी फॉलो करायचं आहे. आता लक्षात घ्या, मंथली एक्सपायरी आहे, 2 दिवस बाकी आहेत. उद्या मंगळवार, बुधवार आणि सॉरी उद्या बुधवार, आज मंगळवार होता, बुधवार आणि गुरुवार 2 दिवस राहिलेले आहेत की ही जी सिरीज आहे ती संपण्यासाठी. त्याच्यामुळे कदाचित अजून एखादा दिवस तुम्हाला याच्यामध्ये जाऊ शकतो आणि एक्सपायरीला मग शॉर्ट कव्हरिंग वगैरे पाहायला मिळू शकतं किंवा आहे त्याच रेंजमध्ये जाण्याची शक्यतासुद्धा जास्त आहे. मग आता या दोन्ही शक्यता आहे. मग तुम्ही काय करणार आहात, क्लिअरली ही लेवल मार्क करून ठेवा. या लेवलच्या वरती जोपर्यंत आता निघत नाही कोणत्याही कंडिशनमध्ये, ॲटलिस्ट एखादी 5 मिनिटाची कॅन्डल किंवा थोडं वेळ सस्टेन करून, तोपर्यंत अपसाईडचा चांगला ट्रेड बनणार नाही. हा, तुम्ही स्कॅल्पर असाल, छोटे मोठे प्रॉफिट बुक करू शकत असाल तर मध्ये या रेंजला तुम्ही प्ले करू शकता. वरती जी लेवल आहे रेंजची ती आहे 24,350 आणि डाऊन साईडला जी रेंज आहे ती आहे 24,120. रेंज मोठी वाटत असेल पण सध्याला तीच आहे, याला तुम्ही काहीही करू शकत नाही. या रेंजच्या मध्ये जर इथे मिळतोय एखादं कोणतंही फॉर्मेशन बनतंय, अपसाईडचा ट्रेड प्लॅन करा, 2-3 टार्गेटमध्ये डिवाईड करा, छोटे छोटे टार्गेट ठेवून 350पर्यंत. जर इथे मिळतोय गॅपअप असू द्या, फ्लॅटने जाऊ द्यात, कोणत्याही कंडिशनमध्ये इथे जर मिळतोय तर डाऊन साईडचा ट्रेड प्लॅन करा, अगदी 20-25 पॉईंट. म्हणजे स्पॉटवरती सांगायचं झालं तर 24,365 हा तुमचा स्टॉप लॉस असेल आणि इथे जर तुम्हाला पोझिशन मिळते तर 24,000 85, 24,080 हा तुमचा स्टॉप लॉस असेल. याच्या आसपास जर तुम्हाला ट्रेड मिळतोय तर अगदी हे स्टॉप लॉस आणि या लेवल स्ट्रिक्टली फॉलो करा, वेगळं काही करण्याचा प्लॅन करू नका. हा, तुम्ही जर डिरेक्शनल ट्रेडर असाल, म्हणजे तुम्हाला एक डिरेक्शन ट्रेड करायचे मोठ्या 150-200 पॉईंटसाठी, तर त्यासाठी लेवल आहे इथे ब्रेकआउट किंवा इथे ब्रेकडाऊन. इथे ब्रेकडाऊन झाल्याच्यानंतर कुठपर्यंत येऊ शकता, ॲटलिस्ट हा जो गॅप आहे तो फिल होऊ शकतो आणि ती लेवल येते 23,950च्या आसपास. म्हणजे 120 जर ब्रेक होत आहे, आता जर तुम्ही इथे कॉलची पोझिशन बनवता, काही सिच्युएशन बनली तर हे लक्षात घ्या. इथे मी जरी सांगितलं ना कॉल घ्यायचा आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला एखादी हॅमर असेल किंवा कोणतंही बुलिश फॉर्मेशन बनणं गरजेचं आहे. न बनता डायरेक्ट ब्रेकडाऊन येतोय तर इथून तुम्हाला इथपर्यंत टार्गेट मिळू शकतं, <clears throat> म्हणजे जवळजवळ 200 पॉईंट, 200 225 पॉईंट, ते तुम्ही 60-60 पॉईंटमध्ये तीन ठिकाणी डिवाइड करू शकता. 120 ब्रेक झाल्यानंतर 24,040 आहे, मग 23,980 आहे आणि 23,920, 940 ही जी लेवल आहे ना याच्यासाठी प्लॅन करू शकता. वरती 350 निघाल्याच्या नंतर महत्त्वाची जी लेवल येते ती आहे 420, 480 आणि 550, जे की आपण वीकली ॲनालिसिसमध्ये डिस्कस केलेलं आहे. वेगळं काही करण्याचा प्रयत्न सध्या करू नका. मोठ्या मुवमेंट नंतर जर मार्केट हॉल्ट कॅन्डल बनवत असेल तर त्याचा रिस्पेक्ट करा, वाट पहा, ज्यावेळेस त्याच्या बाहेर पडेल त्यावेळेस तुम्ही ट्रेड प्लॅन करू शकता. आता बँक निफ्टीची उद्या एक्सपायरी आहे, एक शॉर्ट कव्हरिंगचा ट्रेड नक्कीच आपल्यासाठी बनू शकतो. आज काय झाले पहा, काल जी रेंज आपण डिस्कस केलेली होती त्याच्यावरती वीकली ॲनालिसिसमध्ये ही लेवल खूप इम्पॉर्टंट होती 52,500 500 550च्या आसपास. आज काय झालं, गॅपअप झालं आहे, चांगलं मोठं गॅपअप झालं निफ्टीच्या तुलनेमध्ये, पण ऑप्शनचे प्रीमियम तेवढे वाढले नाही आणि वाढले तरी हे पहिल्याच कॅन्डलमध्ये खाऊन घेतलेले. म्हणजे हा ब्रेकआउट आहे असं मानणार नाही. हे खूप वेळा सांगून झालं की पहिली कॅन्डल ॲटलिस्ट वरती सस्टेन करणं गरजेचं आहे. पहिलीच मोठी रेड कॅन्डल बनली, त्यानंतर तुम्हाला इथे पुढची संधी मिळाली असेल, वेल अँड गुड आहे. कालही डिस्कस केलं ना, ही लेवल ब्रेक झाली आहे, जी लेवल होती 51,900 950च्या आसपास, ना ती लेवल ब्रेक झाली ना अपसाईडची लेवल ब्रेक झाली. दिवसभरामध्ये विशेष असं काहीही घडलेलं नाही आहे. आता उद्या जर तुम्हाला ट्रेड प्लॅन करायचे, इथे दोन लेवल आहेत, निफ्टीसाठी एकच लेवल आहे अपसाईडला, इथे दोन लेवल आहेत. पहिली लेवल आहे <clears throat> expiry आहे म्हणून दोन लेवल 52,350. जर 52,350च्या वरती तुम्ही निघताय तर एक अपसाईडचा ट्रेड तुम्ही प्लॅन करू शकता, पण याचं टार्गेट खूप मोठं असणार नाही, 200 पॉईंट इथून वरती, ते आहे 52,550 इथपर्यंत आपण जाऊ शकतो. आणि याच्यावरती जर एक दीडच्या दरम्यान मार्केट निघते आणि थोडं वेळ सस्टेन करतं तर एक शॉर्ट कव्हरिंग आपल्याला चांगली पाहायला मिळू शकते. तिथून 300 ते 350 पॉईंट, म्हणजे 550 नंतर तुम्ही 750 आहे आणि 950 आहे, जवळजवळ 400 पॉईंटची मुवमेंट पाहायला मिळू शकते. 950 थोडं ऑप्टिमिस्टिक होऊ शकतं, पण 750 तर ॲटलिस्ट जाऊ शकतो, म्हणजे त्याच्यावरती अजून 200 पॉईंट आणि ते दुपारनंतर एक दीड नंतर गेल्यामुळे एक फास्ट मुवमेंट तुम्हाला मिळेल आणि एक्सपायरीची <clears throat> ऑप्शनमध्ये तुम्हाला 2x 3x अगदी आरामात होताना पाहायला मिळतील. तर तुम्ही <clears throat> at the मनी किंवा इन the मनीचे ऑप्शन त्या ठिकाणी चूज केले तर. आता डाऊनसाईड जोपर्यंत 51,950 ब्रेक होत नाही आहे ना तोपर्यंत चांगली डाऊनसाईड नाही. याच्या खालीसुद्धा इथे काय आहे, हा पूर्ण गॅप आहे, पण हा जो वीक आहे ना तो लक्षात ठेवायचा आहे. पहा सध्याला थोडं मागचं इग्नोर करून फक्त या दोन दिवसावरती फोकस करा. म्हणून हा जो लो आहे 51,750च्या आसपास कुठेतरी, ती लेवल इम्पॉर्टंट असणार आहे. म्हणजे 950 नंतर इथे 200 पॉईंट मिळणार आहेत. पण जर हे ब्रेक झालं तर एक्सपायरीची मुवमेंट चांगली येऊ शकते आणि मग तुम्हाला 51,300पर्यंतचा प्रवाससुद्धा पाहायला मिळू शकतो. म्हणजे हे 300 ते 400 पॉईंट एक्स्ट्रा इथे मिळतील आणि एक्सपायरी असल्यामुळे चांगली संधी मिळेल. म्हणून लक्षात ठेवा, जोपर्यंत मार्केट त्या रेंजमध्ये आहे साईडवेज मार्केटला काम करू द्या, नाही ट्रेंड मिळाला काही हरकत नाही, पण जो ज्यावेळेस त्याच्या बाहेर, हां इथे तुम्ही छोटे मोठे स्कॅल्प करू शकता या रेंजमध्ये जोपर्यंत आहे, म्हणजे 950 किंवा सायकोलॉजिकल लेवल 52,000 पकडून चला, 52,000 ते 52,350 या रेंजमध्ये तुम्ही छोटे मोठे ट्रेड प्लॅन करू शकता. प्रॉफिट बुकिंगवरती फोकस करा. हे जे 350-400 पॉईंटची रेंज आहे, रेंज मोठी वाटत असेल 350, Niftyमध्ये ही 250 पॉईंट, इथे 400 पॉईंटची मोठी वाटत असेल, पण सध्या तरी आपल्या हातात तीच रेंज आहे, कारण का एक चांगली मोठी मुवमेंट नंतर मार्केट थांबतं आहे, म्हणून एक्स्ट्रा काहीही करण्याचा प्रयत्न करायचा नाही आहे. अपसाईड याच्यावरती आणि डाऊनसाईड याच्या खाली मध्ये थोडं अवॉइड करा. तुम्ही स्कॅल्पर असाल, छोटे मोठे ट्रेड प्लॅन करू शकत असाल तरच मध्ये ट्रेड प्लॅन करा, अदरवाईज एक्स्ट्रा काही करण्याचा प्रयत्न करू नका. जर ही माहिती आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि कीप ट्रेडिंग.